नमस्कार मित्रांनो, आज लेकानी येताना सुरमई आणले बघा. आज तो आलेला आहे तर सुरमई आणले. सुरमई बघा छान मोठी आहे. आज मी बनवते गोवन fishcurry अगदी सोप्या पद्धतीने. बघा त्याच्यासाठी मी एवढी सुरमई घेतलेली आहे. इकडे आहे ना गरम पाण्यात पाच लाल मिरच्या सुकल्या सुक्या आपल्या लाल मिरच्या आहेत त्या टाकून ठेवल्या होत्या. थोडेसे धणे ठेवले होते. बघा कांदा आहे ना मी एकदम बारीक कापून घेतलेला आहे, कारण हा आपण फ्राय करणार नव्हतो. त्याचबरोबर इकडे ओलं खोबरं घेतलेलं आहे, इकडे तिसलं घेतलेत आणि काळी मिरी घेतली आहे, कोकम घेतलंय, इकडे कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात बघा, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतलंय आणि लसूण घेतली आहे. आणि इकडे मच्छी मी फ्रायसाठी ठेवलेली आहे. अगोदर आहे ना आपण या मच्छीला मीठ लावून घेऊया. असं मीठ लावून आपल्याला हे छान असं चोळून ठेवायचंय. छोटीशी गाबोळी सुद्धा होती. मच्छीला आपल्या आहे ना मीठ छान चोळून झालेलं आहे. आता ही आपल्याला अशीच एक पाच मिनिटासाठी बाजूला करून ठेवायची. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये आपण पहिलं मिरची, धणे, त्याच्यानंतर ओलं खोबरं, कोथिंबीरच्या काड्या, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि काळी मिरी छान बारीक करून घेणार आहोत. आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिरच्या ज्या मी पाण्यात ठेवले होते ना तेच पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला हा मसाला छान अगदी बारीक करून घ्यायचा आहे. बघा आपण जो कांदा बारीक करून घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय. अगोदर आपण मच्छीला सुद्धा लावून घेतलंय आणि हा असा कांदा आहे ना आपल्याला चुरवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला मसाला सुद्धा तयार होतोय. काय असतं ना कांद्यातलं पाणी आपल्याला हे सगळं काढून टाकायचंय. मग असा छान आपल्याला हा कांदा चुरवून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचं पाणी सुटेल. आणि हा एक पाच मिनिट आपल्याला बाजू बाजूला करून ठेवायचा आहे, तोपर्यंत मसाला करून घेते. मग आपला मसाला आहे ना खूप छान तयार झालाय, अगदी बारीक झालेला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. बघा गोवन फिश करीमध्ये आहे ना तेल वापरलं जात नाही. हा जो कांदा मी मीठ लावून ठेवला होता त्याचं बघा पाणी छान सुटलेलं आहे. तो अगोदर कांदा टाकून घेते.
नंतर आपण जो मसाला करून घेतला आहे ना तो मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला याच्यात सगळा टाकून झालेला आहे. आता हे मसाल्याचंच भांडं आपण छान असं धुवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कढी ही पातळ करायची आहे. मग आपला मसाला टाकून झालाय. आता याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेते. बघा आपल्या रेसिपीला जितकं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे ना, म्हणजे पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी छान टाकून झालंय, मसाला व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता आपल्याला ही कढई गॅसवर ठेवायची आहे. ही कढई आहे ना गॅसवर ठेवते. आपल्याला आहे ना ही करी शिजताना थोडेसे कोकम टाकायचे आहेत, म्हणजे सुरुवातीलाच मी कोकम टाकले आणि झाकण लावून हिला छान आपल्याला शिजवून द्यायचे. तोपर्यंत अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचा मसाला करून घेते. हे बघा हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि लसूण हे मी बारीक करून घेणार आहे. म्हणजे हे आपल्याला मच्छीला लावायचं आहे, त्याच्यासाठी बारीक करून घेते. बघा फ्राय करण्यासाठी जी मच्छी घेतली ना त्याला चवीनुसार मीठ टाकते. आज मी आहे ना घरगुती मसाल्याचा वापर करत नाहीये. आणि बघा एक चमचा काळी मिरीची पूड घेतली आहे, ती या मच्छीला लावून ठेवते. तर बघा आता आपल्याला हे आहे ना छान असं लावून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटासाठी मच्छी मी बाजूला करून ठेवते, म्हणजे लगेच आपल्याला फ्राय करता येईल. थोडंसं कोकमसुद्धा घेतलंय आणि कोकम छान असं चोळून घेते. आणि पाच मिनिटासाठी सॉरी दहा मिनिटासाठी आहे ना म्हणजे आपला मसाला पण तयार होतोय तोपर्यंत बाजूला करून ठेवते. मित्रांनो बघा आपल्या करीला छान उकळी आलेली आहे आणि जितकी आपल्याला पातळ पाहिजे होती ना तेवढी ती छान तयार झालेली आहे. आता आहे ना जे मीठ लावून ठेवलेली मच्छ जी मीठ लावून ठेवलेली मच्छी आहे ना ती याच्यात आपल्याला सोडायची आहे. या मच्छीला बघा फक्त मीठ लावलेलं आहे, बाकी काहीच नाही.
बघा कोकम आहे ना, कोकम टाकते आता. आणि झा झाकण लावून आहे ना आपल्याला मच्छी फक्त अशी हलक्या हाताने फिरवून घ्यायची आहे, तिला हात नाही लावायचे आपल्याला आणि मंद आचेवर छान शिजून द्यायची आहे. तिसलं घेतली होती ना मी, ती हलकीशी अशी टेचून घेते बघा. गोवन fishcurry म्हटलं ना की त्याच्यामध्ये तिसलं ही आली आणि ही अशी छान टेचून घेतलेली आहे. पण ह्या मच्छी करीमध्ये ही तिसलं टाकूया आणि हिला छान अशी शिजूनच देऊया आपण. इकडे बघा मच्छी जी ठेवली होती, इकडे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची ची पेस्ट छान तयार झाली. ही मच्छीला मी लावून घेणार आहे. बघा जाडसर ठेवलेली आहे मी आणि ही आता लावून घेते बघा. आणि आत्ता ही आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. बघा आता आपल्याला हे ते तेल आहे ना छान पसरवून घ्यायचं आहे आणि तेल कडकडून तापलं पण पाहिजे. मच्छी घेतली आहे ना ती आता आपल्याला फ्राय करायला टाकायची आहे. मग आपल्याला ना हलकंसं असं हलवून घ्यायचंय, म्हणजे काय होईल आपली मच्छी आहे ना चिकटणार नाही खाली. मग आता आपल्याला आहे ना ही मच्छी अशी छान फ्राय करून घ्यायची, म्हणजे पलटी करून घ्यायची. बघा आपली fishcurry छान तयार होतीये. हलक्या हाताने आपण फिरून घेऊया, कारण सुरमई आहे आणि ती तुटली पण नाही पाहिजे. बघा आपण आहे ना एक दोन वेळा हलक्या हाताने हलवून घेतली होती fishcurry. आता आपली fishcurry तयार झालेली आहे. मंद गॅसवर ठेवली होती मी.
बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये अजिबात तेल वापरलेलं नाहीये आणि आपले पीस सुद्धा बघा, बघा एक नंबर गोवन fishcurry तयार झालेली आहे. मला पातळ पाहिजे होती कारण आम्ही भातावर खाणार आहोत, त्याच्यासाठी मी थोडीशी पातळ केलेली आहे. तुम्ही थोडं पाणी कमी टाकलं तरी हरकत नाही, पण बघा विदाऊट तेल आणि छान झाली आहे की नाही. तर पाच मिनटं गॅस बंद करून ठेवते. बघा पाच मिनटं झाकून ठेवली होती करी, आहे की नाही, न तेल वापरता एकदम जबरदस्त. बघा आपली गोवन fishcurry. इकडे बघा आपली मच्छी सुद्धा जबरदस्त फ्राय झालेली आहे. मित्रांनो विदाऊट तेल टाकता ही गोवन fishcurry केलेली आहे. बघा इकडे काळी मिरीचा वापर करून fish मस्त असं सुरमई फ्राय केलेली आहे. बघा वरून क्रिस्पी आहे, आतून मऊ आहे. इकडे भात आहे आणि गरम गरम तांदळाची भाकरी. तर आज आमचा मच्छीचा असा बेत आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या आमच्याबरोबर ह्या डिशचा ताव मारायला. आणि मित्रांनो हो, रेसिपी नक्की आवडली असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.